चला, तुम्हाला वरती जाऊन टेरेसवर पण दाखवते, कारण की उन्हाळ्यामध्ये एवढा पाऊस पडत आहे, त्यामुळे एकदम भारी वाटत आहे, थंड हवा. बघा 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 बघा, आमच्या पुण्यामध्ये किती पाऊस चालू आहे. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या सविता लाईफस्टाईल चॅनलमध्ये पुन्हा अशा नवीन ब्लॉग तुमचं स्वागत करत आहे. तर बघा, आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहे, तर मी आताच ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर तुम्हाला दाखवते, एवढा भयंकर पाऊस चालू आहे पुण्यामध्ये, खूपच भयंकर. तर जरा बरं पण वाटतंय, पाऊस पडला तर जरा शांत वाटतं, मस्त थंड वाटतंय. तर बघू शकतो इतका भयंकर, वा, किती पाऊस पडत आहे, खूप भयंकर पाऊस पडत आहे. भयंकर पाऊस आहे. चला, तुम्हाला वरती जाऊन टेरेसवर पण दाखवते, कारण की उन्हाळ्यामध्ये एवढा पाऊस पडत आहे, त्यामुळे एकदम भारी वाटत आहे, थंड थंड वाटत आहे. तर चला, दाखवते तुम्हाला टेरेसवरती. हा बघा, किती पाऊस पडत आहे, भयंकर आहे. Oh my God. बघा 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 बघा, आमच्या पुण्यामध्ये किती पाऊस चालू आहे. तुमच्या तिथे पाऊस पडत आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, पूर्ण टेरेस गच्च भरलेला आहे पावसाने. तर उन्हाळ्यामध्ये पाऊस पडत आहे, त्यामुळे म्हटलं चला तुम्हाला पण एक व्ह्यू दाखवूया पावसाचा. आणि बघा, बिजली पण चमकत आहे, एकच नंबर, खूप मस्त वाटत आहे थंड थंड, कारण की एवढे दिवस झाले एवढं गरम होत आहे तर काही विचारू नका. खूप भयंकर गरम होत आहे. तर आता पाऊस पडला त्यामुळे मस्त थंड वाटणार आहे. तर चला, आता मी जाते खाली आणि बनवते मस्त गरमागरम चहा. चला मग. चला, किचनमध्ये जाऊया. आणि हे बघा, माझे भांडे घासले होते मी, तर भांडी लावून घेते. तर बघा, पाऊस एवढा येत आहे ना, भयंकर पाऊस येत आहे. आणि बघू शकता तुम्ही, दार लावून घेतलंय, कारण की गॅलरीमधून ना आतमध्ये पाणी येते. बघा व्ह्यू बाजू इकडं, तुम्ही बघा, पाणी येत आहे आतमध्ये. व्ह्यू व्ह्यू भिजशील तू, हो इकडे. व्ह्यूला खायची आहे मॅगी, है ना व्ह्यू? आणि पावसात बघा कसं भिजलंय. हे काय आहे, काय आहे हे? हा, तर चला आता व्ह्यूसाठी स्पेशल मॅगी. व्ह्यू इकडे ना. काय व्ह्यू, मॅगी खायची ना? हे भिजला का पावसात? आवडते का तुला पावसात? हा? सर्दी होईल ना तुला? नाही होणार मला सर्दी. आणि काय खायचे मग तुला आता?
मला मॅगी दे
काय करायचं? मॅगी खायची? बरं, तर आता राशन आलेलं आहे आमचं, है ना व्यू? तर राशन आलेलं आहे, तर राशनमध्ये आता मॅगी वगैरे पण मागवली होती. हां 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 तर चला, आता मी आता मॅगी करते मुलांना, जास्त मी नसते मागला. आता राशन आलेलं आहे, आता मी मुलांना करते थोडीशी मॅगी. आणि यांची बघा इकडे किती मस्ती चालू आहे. बस करा ना, किती मस्ती. तर व्हिडिओज टाकणार आहे. चल व्यू, व्यू. आमचं आलेलं आहे राशन, बघू शकता, शेंगदाणे वगैरे सगळं राशन आहे. तेलाच्या पिशव्या मागवत असते मी. हे बिस्किट आहेत मुलांचे, परत हे आहेत काही, हे निरमा पावडर वगैरे, साबण, तेल वगैरे, आणि याच्यामध्ये आहे बाकीचं राशन. तर आता मला हे पण ॲडजस्ट करायचं आहे. आणि आता इकडे व्ह्यूला खायची आहे मॅगी, है ना व्ह्यू? मॅगी खायची ना? ते बघा व्ह्यूनी, हां हां, काढते काढते.
काढून ते.
व्ह्यूने पॅक फोडलेले आहेत. आता मस्त आम्ही बनवणार आहोत व्ह्यू मॅगी.
दाताने फोडले.
चॉकलेट खाऊ का बघू? अरे अरे, ते चॉकलेट खाऊ खूप किडलेले आहेत व्ह्यूचे.
इथं गोल झाले.
तर चॉकलेट खायचे नाहीत ना? जे आहे ते ऑनलाईन येते, म्हणजे आम्ही ऑनलाईन जे मोठं इथं एक शॉप आहे, किराणा शॉप, तर तिथं आम्ही व्हॉट्सअपवरती लिस्ट पाठवतो आणि ते जे आहेत ते मालक पाठवतात, म्हणजे राशन घरी घेऊन येतात. तर जाण्याची वगैरे काही गरज नाही पडत. दर महिन्याला आम्ही तिथूनच ग्रॉसरी, म्हणजे तिथूनच राशन भरत असतो. तर आता बघा, राशन म्हटलं की मुलांचं थोडंफार खाण्याचं त्याच्यामध्ये असतेच. तर मॅग्या पण मी मागवत असते, पण जास्त नाही मागवत, थोडंच मागवते, जास्त ओव्हर नाही मागवत. पण आता जेव्हा राशन भरतो तेव्हाच मुलं मॅगी खातात. तर हे बघा, आता त्यांना मॅगी दिसलेली आहे, त्यामुळे
तुला पण मॅगी.
तर व्ह्यूची फरमाईश आहे की मम्मा मॅगी बनव, आता राशन आले तर. चला, आता व्ह्यूला मस्त मॅगी बनवून देते, है ना व्ह्यू?
मम्मा, हे ना आता चॉकलेट खायचा मी सोडून दिलं.
हां. सोडून दिलं का चॉकलेट खाऊन? ओके.
चिप्स पण.
गुड बॉय झालं तू.
चिकन पण.
तर चला, आता व्ह्यूला व्ह्यूला बनवून देते पटकन मॅगी थोडीशी, नंतर मग बाकीचे कामं.
आता तर टाकले. खोलून ठेवतो.
हां, खोल. तर साधी सिम्पलशी मॅगी बनवणार आहे, याच्यामध्ये जास्त नाही तामझाम टाकणार आहे, फक्त मसाला वगैरे आणि आपली मॅगी.
पाणी टाक.
बापरे, पाऊस! सगळं पाणी येत आहे आतमध्ये. आता हे पुसून पुसून आमचा बेजारी होणार आहे, कारण की अशा साईडचा पाऊस आला ना, तर पूर्ण पाणी जे आहे ते येते आतमध्ये. तरी मी गॅलरीचा दरवाजा बंद केलेला आहे. पाऊस चालू आहे, एकदम थंडगार वातावरण आहे. इकडे बघा तुम्ही.
एवढा भयंकर पाऊस चालू आहे का काही विचारू नका, पण खूप मस्त वातावरण आहे. आणि बघा आमच्या पुण्यामधला पाऊस, भयंकर पाऊस येत आहे. बापरे, पाऊस येतोय, आतमध्ये पण येतोय. डेंजर पाऊस येत आहे, पण एवढं मस्त वातावरण झालंय का काही विचारू नका. खूप मस्त थंडगार आहे ना किट्टू? थंडगार वाटत आहे ना, पाऊस पडत आहे तर.
एकच नंबर.
तर असा आहे आमचा पुण्यातला पाऊस.
आणि तो पण वाढत चाललाय. तुम्हाला इथं व्हाईट दिसत असेल पण येलो आहे.
हा, तर बघा जोरदार पाऊस येत आहे एकदम, पण मस्त वाटत आहे एकदम वातावरण छान है ना, थंड थंड वातावरण, मस्त पाऊस येतो, मजा वाटते ना असं कधीतरी पाऊस आला.
हवा बघ हवा.
हात ओले. आ तर चला, आले आले. व्ह्यू बसलेला आहे किचन मध्ये मॅगी. व्ह्यू पडशील खाली बस.
सूरज एवढा कसा भिजला?
आणि इकडे मस्त पाऊस येत आहे आणि पावसामध्ये आम्ही मस्त बनवत आहोत गरमा गरम मॅगी. वाव, मस्त आता पावसामध्ये पाऊस येत आहे, पावसामध्ये बनवणार आहे, बनवत आहे मस्त गरमागरम मॅगी. तर मस्त बाहेर येत आहे पाऊस थंड थंड आणि इथे बाहेर येत आहे पाऊस आणि मस्त आम्ही बनवत आहोत गरमागरम मॅगी. तर चला तुम्ही पण या मॅगी खायला अशा पावसामध्ये मस्त गरमागरम मॅगी म्हणजे एकच नंबर.
अगं ते सोड, पाणी बघ.
हा, आणि इकडे बघा घरात सगळं पाणी पाणी येते, बघा पाणी दिसते,
दिसत नाहीये. कलर मिक्स कर.
सगळं हे गॅलरीमधून पाणी येत आहे आतमध्ये. तर चला आता हे मी पुसून घेते कारण की पाऊस या. तर बघा हे गॅलरीचा दरवाजा आहे, तर गॅलरी असा साईडला पाऊस आला ना तर पाणी आतमध्ये येते. तर हे बघू शकता घरात सगळं पाणी होत आहे. तर आता मी पुसून घेते. मॅगी झालेली आहे रेडी. कोणाकोणाला मॅगी आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा मॅगी झालेली आहे रेडी, तुम्ही पण या मस्त गरमागरम मॅगी खायला. तर असा मस्त बाहेर पाऊस आणि मस्त मॅगी खायची मजा कुछ औरच असते है ना. मस्त थंड थंड पाऊस आणि इकडे खा मस्त गरमागरम मॅगी. व्ह्यू गरम आहे, हळू गरम आहे ना, चांगली झाली का? तर बघा व्ह्यूचं जर खाणं पण झालेलं आहे स्टार्ट आणि मस्त पाऊस चालू आहे बाहेर. तर चला मग आम्ही मस्त मॅगी खातो आणि तुम्ही पण या मॅगी खायला.
बघा कशी खाते मम्मी. तिंगच कडे टीम खायची.
मस्त कोणाकोणाला मॅगी आवडते त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. कधीतरी खायला मस्त वाटते आणि पाऊस बाहेर पडत असेल तर मग तर काही एकच नंबर भारी, कारण की उन्हाळे दिवस आहे आणि खूप गरम होत होतं. आता पाऊस एवढा भयानक चालू आहे, त्यामुळे मस्त आता थंड वाटणार आहे वातावरण.
तेव्हा पावसात नाही भिजलो मी.
तर चला या तुम्ही पण मॅगी खायला.
तर हे बघा, पावसामुळे ना घरात सगळं पाणी आलं आहे, कारण की पूर्व दिशेला आमची गॅलरी आहे, तर त्यामुळे कधी कधी पूर्व दिशेला पाऊस पडला तर गॅलरीमधून आतमध्ये पाऊस येतो. तर सगळं कधी कधी जर अशा साईडला पाणी आणलं, पूर्व दिशेला पाणी आलं तर गॅलरीमधून आतमध्ये येते. आणि बघा, गॅलरीमध्ये होल आहे, पण ते होलमधून पाणी बाहेर नाही पडत, पूर्ण पाणी जे आहे ते आतमध्ये येते. त्यामुळे मग मी आतमध्ये जे फरशी आहे ते पण पुसून घेतली. आणि हे बघा, गॅलरी तुंब भरलेली होती पाण्याने, तर मग मी ते हाताने गोळा करत आहे पाणी आणि नंतर मग व्यवस्थित पुसून घेतलं. तर बघा, पावसामुळे अशी झाली आमची धावपळ, पण मज्जा पण येत आहे, कारण की खूप गरम होत आहे उन्हाळ्यामुळे. तर असा आधीमध्ये पाऊस कधी पडला तर बरंच वाटतं, थंड वातावरण होतं. तर त्यामुळे मग आता पटकन हे पाणी काढून घेणार आहे. तर ठीक आहे फ्रेंड्स, आजच्या ब्लॉगला मी इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.